मी रावसाहेब काशीनाथ कानडे, हे माझे बंधू आहे. आणि इथं अचानक रात्री साडेआठ वाजता अचानक दहा वीस गाड्या आल्या आणि त्यांनी हल्ला केला. आरडाओरडा झाला. मी जेवत होतो त्यावेळेस मी इथं पळत आलो आणि ती परिस्थिती पाहिली तर भाऊ खाली पडेल, मुलाला पुतण्याला माझ्या खाली ओढून हाणेल, मारा हाण चालू, भाऊजाईची पोत ओढेल, ते मनी खाली पडेल, सुनबाईला हाणलं. त्यांची हे सर्व काही गोष्टी एकदम म्हणजे विकृतिमय झालेले आहे आणि हे द- एकदम दंगलग्रस्त झालेले आहे. आणि सख्खे चुलत भाऊ म्हणजे आमचे किती आमच्या जरी काय कोणाच्या काय चुका असतील किंवा काय असेल नसेल, त्यांनी चार माणसं समजदार येऊन माझ्यापर्यंत बोलायला पाहिजे होतं, विचारायला पाहिजे होतं. मी दापून सुद्धा मला ऐकाना, कोणत्याच परिस्थितीत दा- दाद देईना. इथं माझा पुतण्या बेहोश होऊन पडला. दोन तास बेसुधीत आम्हाला कुठं न्यावं आणि काय करावं ते सुद्धा ना आम्हाला. भाऊ बेहोश झाला, त्याचे दात पाळली. हं? ही खिडकीचे तुम्हाला सांगतो फोडतोड मोडतोड, हे झाडांच्या फाट्या वडी, त्या काठ्या कुरडी काय असं नसेल ते लोखंडी गज हां वगैरे वगैरे. मी कमीत कमी वीस मिनटं त्यांच्या विनंती केली तरी ते मला सुद्धा माझ्या विनंतीला काही मान देईना अजिबात. ते म्हणजे कोणत्याच गोष्टीला का नाही, तुला काय करता येईल आणि तो इकडे पाहून मलाही धमकी दिली, यांनाही जीवी मारण्याची धमकी द्या, त्या काय असं नसेल ते. अजूनही काही गोष्टी हं? पुन्हाही बी दुसऱ्या दिवशी येऊन ती काय असं नसेल तिकडे धमक्या दिल्या असं मला भाऊंनी पोरानं सांगितलं किंवा बाईनं सांगितलं. हं? असंही अशा गोष्टी आहे. तर ह्या गोष्टी झा होता कामा नये. आम्हाला कुठंतरी न्याय मिळावा काय आणि यांचा बंदोबस्त जावा करण्यात यावा.
हे मारायची धमकी दिली आम्हाला.
आणि हे दंगलग्रस्त झालेले आहे साहेब. आणि अशा साडेआठ वाजता येणं हे एकदम चुकीचं काम आहे काय. आणि किती बी काही असू पण ते समक्षा त्यांचे दोन समजदार व्यक्ती जर आमच्यापर्यंत आले असते, मला बोलले असते का नाना हे असं असं झालं बा काय, आपण घरातले व्यक्तिमत्व होतो, घरातले माणसं होतो, व्यवस्थित जर दोन शब्द सांगितले असते तर सकाळी आपण दिवस उगणारच होता ना काय. मग दुसऱ्या दिवशी येऊन त्यांनी जर समजदारीनं आम्हाला जर विचारलं असतं, मी सांगितलं असतं चला हे बसवा, दोन्ही पुतणे बसवा, एक एक कानामागं लावा त्यांच्या, मी स्पष्ट बोललो असतो काय. पण इथपर्यंत पोहोचणं हे म्हणजे एकदम गुंडा गुंडेशाहीची वृ- वृत्ती झालेली काय. म्हणजे हे स्वतःला काहीतरी समजतात, दुसऱ्याला एकदम कमी लेखतात. आणि तुम्ही गावात या, इकडे या, तिकडे या, अशा पुतण्याला बा भावाला काही प- त्या बाह्यांना धमक्या देतात. आम्ही एकदम जंगल जंगल परिस्थितीमध्ये म- मळ्यामध्ये असतो इथं, आम्हाला कोणाचा सहारा नाही.
महापौरात धमकी दिली गावाचे म्हणे पाहतो तू.
हं? अशा गोष्टीमध्ये जर तुम्ही या गोष्टी करीत असाल तर ते एकदम चुकीचं आहे आणि हे एकदम अन्यायकारक आहे.
दुसऱ्या दिवशी दुसऱ्या दिवशी सुद्धा येऊन ब- धमक्या दिल्या माझ्या पोराला आम्हाला.
का याच्यातून न्याय मिळावा आम्हाला काय, तर न्याय असा मिळायला पाहिजे का पूर्ण ह्या गोष्टीचा पूर्ण बंदोबस्त झाला पाहिजे आणि ह्या लोकांना चांगल्या चांगल्या पद्धतीने एकदम शासन मिळावा, एवढीच आमची विनंती आहे.
तर तुम्ही एवढ्यासाठी हे केला का, वाजवला का, असं तसं आम्हाला धमक्या दिल्या.
आजारी माणूस हे महापौरला आणलं, मी गडबडून पोट खाली काय सांगावं हं? मला मारलं, दोन काठ्या टाकल्या, मारता झपाटा मारलं नाही बार. हं? काय करत्या?
दात पाडा, काय करते, कपडे पाडले मावले, खुर्ची मोडली.
माझ्या डोळ्यासमोर माझ्या पोराला इथं
मग महापौरला इकडं खाली पाडून आणलं. हं, काय जीव म्हणतात मावला.
दहा वीस लोक.
मग दहा वीस लोकांना आणलं. हं, पंचवीस लोक होती ते मायला काय करते.
याकून तर एक पोर आम्ही एवढं जीव लावून हे करून एक लहानसं मोठं केलं, कशासाठी केलं? आमचं कोण करणार आहे? आमचं पोर जर मारून टाकलं तर हां नाही नाही आमचं कोण पाहणार आहे? अहो साहेब, माझी पोत तोडून नेली, माझ्या पोराला एवढं मारलं हाणलं. आमचं मा एकूण तर एक पोरग आहे. हां आम्ही काही काय नाही करायला पाहिजे ना. आमचं माणूस अपंग व्हायले, त्यांना मारलं हाणलं, त्यांना खाली पाडलं, तोंड देऊन दात पाडले. हां
वीस पंचवीस लोक
वीस पंचवीस लोक आले, माझ्या पोरावर हल्ला केला. हां एवढे ना, मग माझं पोर मारून टाकायचं होतं काय?
गुंडवृत्तीचे लोक आहे त्यांचे.
त्यांना विचारा. हां काही काय ना, आम्हाला तुमचं संरक्षण पाहिजे.
काय ते हां
पोत तोडून दाखव दाखव दाखव, गळा काढून दाखव.
पोत तोडून नेली एक तोळ्याची आमची. हां आमची एक तोळ्याची पोत तोडून नेली. मी धराय गेले पोराला तर हां डायरेक्ट फेकून दिलं उचलून. तेवढ्या टायमात लगे पोतं तोडून घेतली माझ्यावाली.
माझ्या टाकली गरज.
हां
बस.
माझ्यावर मार हाण केली, माझ्यावाली साडी फाडली, पु पुस्त हे जंपर फाडलं, माझी सुद्धा हे केली लोटलाट करून. हं असं आम्ही काय केलं होतं अन्याय त्यांचा मला? हां नाही.
मी मुलीला आणि माझ्याला मला कटमारामारी झालेली आणि त्या माणसाने मला दम दिल्यानंतर त्यांनी मला घरी येऊन गुंडवृत्तीची माणसं दहा दहा वीस आणि मला हाणमार केली हो लई साहेब. त्याच्यानंतर माझे वडिलांना भरपूर हाणलं, आईला हाणलं आणि मी बेशुद्ध झालेलो होतो. त्याच्यानंतर मला काही कळलं नाही. त्याच्यानंतर माझ्या आजूबाजूच्या पब्लिकने मला उचलून नेलं दवाखान्यात. मी दवाखान्यात गेल्यानंतर दोन दिवस ॲडमिट होतो. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो, आता मी एफ आय आर दाखल केलेली आहे, पण मला ते न्याय भेटावं एवढीच माझी विनंती आहे पोलिसांना बी. त्यांनी काहीतरी कारवाई करावं असं माझी इच्छा आहे, असं माझं म्हणणं आहे साहेब.
बाबू लय आणलं हे फुल.
अरे राटकीचे हो तुम्ही एकल्या पोराला मारलं का रे?
भावड्या कोण पण नाही बाब त्याला त्याचे बार टाकायला काढून घेतले.
मॅटर केला.
पाहिलं असतं आपलं, पाहिलं असतं आपण. एवढं काय म्हणतो या गोष्टीसाठी?
मी फोन बोलतो याला.
अरे लाजा वाटा बाई थोडंफार तुम्हाला. नाही नाही, लाजा वाटा बाई तुम्हाला, लाजा.
काठी.
अरे पुरीला त्याला लोटून दिलं म्हणून तो चिडायला.
मी गावात.
मी वाय बाहेर काय हे होते हे होते
या
मार खाऊन द्यायचं नाही. नाही, हे- हे- मारलं नाही आता.
नाही नाही.
मी काय
हा.
हा.
अरे काय वागू राहिले भाऊ, तुला कळत आहे?
एक एकदम बर का तुला किती
खानदानी म्हणतो तुला कळत आहे? तात्याला विचार, तात्याला विचार. आजपर्यंत कधी ना
सगळं मान्य आहे ना आम्हाला.
आपले बंद आहे ना आपल्या
बाई, तू करा दे आता, ए, ताई. तू करा दे, तू कर.
घरात वय आता बाई.
ए, ए, शांत बस, समजत का आता?
आमच्याशी बोलायचं काय बोलायचं?
तुम्हाला पाहायचंय काय आता या गोष्टी?
बाई माणसाला गप करा विषय.
तुम्हाला बाकीचं पाहायचंय का पुढचं? तात्या काय करायचंय सांग. हा? बरं मग अरे पण शांत बस ना म्हणून
तुम्ही ना काय उपयोग पड. त्याला पाठवा.
कोण? हा?
काय करणार?
अरे काहीच करायचं नाही, फक्त शांत राहा.
त्याला मागे त्याला मागे जाऊ, त्याला मागे जाऊ. तिकडे जग मारायची, तिकडे जग मारायची, त्याला मागे जाऊ.
रिकामी उद्या का बंद करा म्हणतो मी.
तिकडे नको आवाज करत जाऊ.
नाही रिकामी.
तिला मागे जाऊ, तुला कळतं का? तुला आम्हाला मागे लोट राहिली इकडं आणखी.
अरे तुम्हाला नाही लोटायचं मग कोण लोटायचं सांगा.
ती त्या बाईला माणसाला मागं करत होती. ती बाई म्हणजे मारली का?
ती काय करू राहिली आता? ती काय करू राहिली? ती काय करू राहिली?
काय करू ती काय करू राहिली? दिसत नाही का? दिसत नाही तुला ते काय करू राहिली?
तिला काही तिचं काही समजत नाही का?
आम्हाला आम समजत नाही का मग?
कोणाचं तुम्ही एवढे आता माझ्या खोराचे बोट झाले का समजू?
आम्ही मारा खानदानी, आम्ही मारा पुढे इथे यायले.
नाही नाही, एवढे झाले का? कोण खानदानी आणि आम्ही कोण आहे?
तुम्ही हात लावला नाही. हा. तुम्हालाच माहिती.
आम्ही कोणीच नाही का तुमचे?
तुम्ही नसती.
नाही नाही, तुम्ही.